नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये एक अत्यंत ज्वलंत विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत. विषय कोणता आहे? काल देशाच्या संसदीय अधिवेशनामध्ये राज्यसभेत चर्चा करताना देशाचे गृहमंत्री अमित शहा हे बोलता बोलता असं काही बोलून गेले ते जिव्हारी लागण्यासारखं आहे. त्याच्यावरून देशामध्ये गदारोळ माजलेला आहे. अमित शहांनी विधान असं केलं, एका निवेदनामध्ये बोलताना ते म्हणाले की आंबेडकर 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 नाव घेणं ही फॅशन झालेली आहे. याऐवजी तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तितक्या वेळा तर तुम्हाला स्वर्ग प्राप्ती झाली असती. देशाच्या संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री असं बोलतायत हेच फार मोठं धक्कादायक आहे. विरोधकांनी त्याचा निषेध केला. आज संसदीय अधिवेशनामध्ये सर्व विरोधकांनी संसदेच्या बाहेर उभं राहून निदर्शने केली. देशभरामध्ये त्या विषयावरती आता निदर्शने चालू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याच विषयावरती उत्तर देताना अमित शहांचा तोच धागा पकडला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती काँग्रेसने किती अन्याय केला हे सांगायला सुरुवात केली. म्हणजे संसदेच्या अधिवेशनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान या विषयावर खरं पाहिलं तर गांभीर्याने चर्चा व्हायला पाहिजे, परंतु भाजपचे नेते, देशाचे गृहमंत्री ज्या पद्धतीने ते भाष्य करतायत ते आक्षेपार्ह वाटत. या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मानवजी कांबळे. मानवजी, आपलं स्वागत आहे. थोड्या वेळाने या चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत भाजपचे राज्यसभेचे माजी खासदार अमरजी साबळे, त्यांचे आपण स्वागत करू. मानवजी, मला सांगा, मुळात हे कालचं जे विधान केलेलं आहे हे म्हणजे मला तर ते आक्षेपार्हच वाटतंय. अशा पद्धतीने देशाचे गृहमंत्री बोलू कसं शकतात? याच्यामधून एक वेगळा संदेश जातो संपूर्ण देश पातळीवरती. याचे परिणाम काय संभवतात, तुम्हाला काय वाटतं?
नाही, पहिल्यांदा राज्यसभेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं आहे तुम्ही जे सांगितल्या पद्धतीचं, त्याबद्दल मी पहिल्यांदा अमित शहांचा इथे जाहीर निषेध करतो आहे. आंबेडकर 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 नाम लेने की फैशन हो गई है, अगर इतनी बार भगवान का नाम लेते तो सात बार स्वर्ग प्राप्त हो जाता. अशा पद्धतीचं एक अतिशय विकृत मनोवृत्ती दाखवणारं वक्तव्य त्यांनी काल राज्यसभेमध्ये केलेलं आहे आणि ही त्यांची वृत्ती दाखवते, प्रवृत्ती दाखवते. मुळात संविधान हे कोणाला मान्य नव्हतं? तर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि हिंदुत्ववादी संघटनांना संविधानाची पूर्ण प्रक्रियाच मान्य नव्हती, संविधान मान्य नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधानच त्यांना मान्य नव्हतं. या संविधानामध्ये काही नाहीच आहे असं त्यांचं म्हणणं आहे की एका बाजूला आमची मनुस्मृती असताना, एवढा मोठा ग्रंथ असताना, एवढी मोठी संहिता असताना संविधानाची गरज, नवीन संविधानाची गरज काय, असे प्रश्न आर एस एसने संविधान प्रक्रियेच्या काळामध्ये उपस्थित केले होते. आणि संविधानावरचा राग त्यांचा म्हणजे या सगळ्या ज्या जातीयवादी किंवा संघवादी जे लोक आहेत आणि संघाच्या मुशीमध्ये तयार झाला जो भारतीय जनता पक्ष आहे, त्या भारतीय जनता पक्षाचे सगळे नेते हे या संघाचीच भूमिका पुढे येत आहेत. त्यांना संविधानावरचे हमले कायम करण्यामध्ये आनंद वाटतो. संविधानाच्या संदर्भामध्ये त्याच्यात जास्त डिटेल्समध्ये जायची आता गरज नाही, परंतु संविधान निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये किंवा एका मागासवर्गीय माणसाला त्याने सांगितलं एकावन्न लिखता आहे, तर ते हे ज्या एखाद्या अशा माणसानं की ज्याला सगळ्या समाजाने बहिष्कृत केलं, अशा जातीमध्ये जन्माला माणसाने संविधान लिहिलं, हा त्यांना प्रचंड मोठा अपमान त्यांच्या संस्कृतीचा वाटतो. आणि त्याच्यामधनं जी मनोवृत्ती तयार झालेली आहे या भारतीय जनता पक्ष असेल किंवा त्यांना समर्थन करणारे जे लोक असतील त्यांची मनोवृत्ती तयार झाली की कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय संविधानाला या ठिकाणी हानी पोहोचवणं. आणि त्याचं प्रत्यंतर आपण पाहिलं होतं लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सहा त्यांचे मुख्य नेते भारतीय जनता पक्षाचे सांगत होते की आम्हाला चारशे जागा द्या, आम्हाला संविधान बदलायचं आहे, असं ते म्हणत होते.
बरोबर
आणि त्यांचा एकूण मागच्या दहा साडे दहा अकरा वर्षातला तो काळ कार्यकाळ आहे, नरेंद्र मोदीजी जेव्हापासून सत्तेवर आले तेव्हापासून जो कार्यकाळ आहे तो जर आपण पाहिला तर भारतीय संविधानाच्या संविधान माथ्यावर लावायचं आणि त्याच वेळेला भारतीय संविधानाचं महत्व कमी करत जायचं, ही त्यांनी एक आपली मोडस ऑपरेंडी ठरवली आहे.
बरोबर.
एका बाजूला म्हणायचं हैदराबादमध्ये एकदा त्या ह्याच्यावर मॉब लिंचिंगच्या प्रश्नांवर बोलताना नरेंद्र मोदीजी म्हणाले होते की या देशातल्या मुसलमानांना किंवा अल्पसंख्याकांना संरक्षण देणे हे माझं काम आहे आणि अशा पद्धतीचं कोण काय काम करत असेल, कृती करत असेल तर ते मला या देशामध्ये चालणार नाही असं म्हणायचं. त्या दिवशी बिहारमध्ये मॉब लिंचिंगमध्ये एका मुस्लिम युवकाची हत्या होती. हे काय सांगता, हे काय हे काय दाखवतं तर यांना संविधान मान्यच नाही, संविधानाच्या प्रती त्यांना प्रचंड मोठा आकस जो आहे तो कालच्या या वक्तव्यामध्ये दिसलेला आहे. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर पंतप्रधानांनी अशा पद्धतीने उत्तर दिलं असेल त्याला, त्याचं स्पष्टीकरण देत असताना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या याच्या संदर्भामध्ये त्यांनी जे स्पष्टीकरण दिलं आहे ते आणखी काय दाखवतं, ते आणखी शिक्कामोर्तब करतात. तुम्ही पाहिला असेल लोकसभेमध्ये या देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे अधिवेशन दोन दिवसाचं खास संविधानावर चर्चा करण्यासाठी आयोजित केलं होतं त्याची सुरुवात राजनाथ सिंगजींनी केली. हे राजनाथ सिंग बोलताना सुरुवात करताना सांगितलं त्यांनी की भारतीय संविधान हे मदन मोहन मालवीय, नंतर सावरकर आणि आणखी अशा अशा काही लोकांची नावं त्यांनी घेतली की त्यांच्या विचाराचं प्रकटीकरण म्हणजे संविधान संविधान आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सरदार भगतसिंगांचं नाव घेतलं होतं, हा तो भाग वेगळा. सरदार भगतसिंगांची कार्यशैली, त्यांचा विचार जो होता तो संविधानामध्ये आलेला आहे हे मान्य आहे. परंतु मदन मोहन मालवीय असतील किंवा ते दीनदयाळ दीनदयाळ उपाध्याय असतील, त्यांचा संबंध काय? हे सगळेजण संविधानाच्या विरोधामध्येच काम करत होते आणि संविधान निर्माण होऊ नये यासाठी प्रयत्न करत होते आणि त्यांच्या विचाराचा प्रभाव आहे संविधानावर असं म्हणणं याचा अर्थ काय होतो? आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं नाही, त्यांनी पंडित नेहरूंचं नाव घेतलं नाही, त्यांनी महात्मा गांधींचं नाव घेतलं नाही, की ज्यांचा प्रभाव या सगळ्या संविधानावर आहे त्यांचं नाव त्यांनी घेतलं नाही. उलट असं त्याचं स्पष्टीकरण म्हणजे त्या काय त्यांचं नाव अमित शहांचं समर्थन करत असताना हे सांगतात की काँग्रेसने बाबासाहेबांचा अपमान केला.
अमित शहा. हम्म मी तुम्हाला सांगतो थोडं, त्याच्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय स्पष्टीकरण दिलं तुम्हाला वाचूनच दाखवतो. नरेंद्र मोदींनी या संदर्भात विरोधकांच्या टीकेला खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हल्लाबोल करत प्रत्युत्तर दिलं. ते काय म्हणतात, तर काँग्रेस आणि त्यांच्या भ्रष्ट व्यवस्थेला असं वाटत असेल की त्यांच्या या दुष्ट अपप्रचारामागे गेल्या अनेक वर्षापासून ते करत असलेला गैरप्रकार लपवू शकतात, विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करण्यासारखे प्रकार, तर ही त्यांची मोठी चूक ठरेल. काँग्रेसने डॉक्टर आंबेडकरांचा वारसा पुसून टाकण्यासाठी आणि अनुसूचित जाती जमातीचा अवमान करण्यासाठी शक्य त्या सर्व कुटील गोष्टी केल्या, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं त्या संदर्भात स्पष्टीकरण आहे.
नाही, हे सगळे जे लोक आहेत ना, नरेंद्र मोदी जे असतील, राजनाथ सिंग जे असतील, आणखी अमित शहा जे असतील, हे सगळे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये तयार झाले सगळे. व्हॉट्सअपमध्ये किंवा सोशल मीडियामध्ये जे प्रसिद्ध होतंय एका विशिष्ट हेतूनी, त्याचाच त्यांना असं वाटतं की तोच म्हणजे अभ्यास आहे असं ते म्हणतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसच्या सुरुवातीच्या काळामध्ये भंडाऱ्यामध्ये पराभव पत्करावा लागला काँग्रेसकडून, हे मान्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राजकारणच काँग्रेसच्या विरोधामध्ये होतं, त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचा उमेदवार असणार आणि त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला हे लोकशाहीमध्ये आपण मान्य केलं पाहिजे.
तो पहिल्यापासून
परंतु संविधान समितीवर ज्यावेळेला सदस्य निवडून यायचे होते त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये त्यांना पराभव पत्करायला लागल्यानंतर त्यांना पूर्वीचा बांगलादेश, हा बंगालमधनं, पूर्व बंगालमधनं त्यांना त्या ठिकाणी बी पी मंडल साहेबांनी आपल्या स्वतःच्या जागेचा राजीनामा देऊन त्या ठिकाणी मुस्लिम बहुल प्रदेशामधनं निवडून आणलं आणि ते संविधानावर गेले, संविधान समितीवर गेले. नंतर दुर्दैवानं फाळणीमध्ये तो भाग पूर्व पाकिस्तानमध्ये गेल्यामुळे त्यांचं सदस्यत्व रद्द झालं आणि मग त्यांचं ते घटना समितीवरचं सदस्यत्व रद्द झाल्यानंतर बाबासाहेब प्रचंड अस्वस्थ होते.
बरोबर.
त्यांना तर घटना समितीवर जायचं होतं, हा त्यांच्या मनामध्ये असलेली स्वप्न साकार करायचे असेल तर संविधान दिलं पाहिजे, केलं पाहिजे, त्याच्यामध्ये माझा रोल असला पाहिजे असं त्यांना वाटत होतं. परंतु जायचं कसं? आणि मग महात्मा गांधी असतील, पंडित नेहरू असतील, राजेंद्र प्रसाद असतील, यांनी असं म्हणजे महात्मा गांधींच्या आग्रहाखातर नेहरूंना त्यांनी सांगितलं महात्मा गांधींनी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना समितीमध्ये असले पाहिजेत.
पण त्यांना तर मग त्या निवडून येण्यासाठी काय केलं पाहिजे, तर त्यांनी बॅरिस्टर जयकर जे होते मुंबईमध्ये, बॅरिस्टर जयकरांना राजीनामा द्यायला सांगितला पंडित नेहरूंनी त्या जागेसाठी.
हो, बरोबर.
त्यांची सोय नंतर त्यांनी पुन्हा युनिव्हर्सिटी त्यांना कुलगुरू करून केली.
बरोबर.
परंतु बॅरिस्टर जयकरांनी राजीनामा दिल्यानंतर काँग्रेस पक्षानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीवर निवडून आणलं आणि मसुदा समितीचा अध्यक्षही बनवलं. राजेंद्र प्रसाद जरी घटना समितीचे अध्यक्ष असतील तर मसुदा समितीचा अध्यक्ष मुख्य आहे घटना मसुदा त्याचा हा तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी अध्यक्ष बनवलं.
गावा संपूर्ण त्यांच्या.
आणि त्याच्यामुळं इतकं सर्वसंपन्न आणि सगळ्या पद्धतीचा सगळ्या भाषा असतील, संस्कृती असतील, जातीवार जात असतील, प्रदेश असतील, भौगोलिक परिस्थिती असतील, सगळ्या प्रकारचे जे विविधतेनं नटलेला हा देश जो आहे त्या देशामध्ये विविधतेनं नटलेले लोक जे राहतात त्या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी म्हणून या देशाचं सार्वभौमत्व टिकावं यासाठी म्हणून तिची अशी एक जगामध्ये सर्वश्रेष्ठ अशा पद्धतीची घटना तयार झाली, ती त्याच्यामुळे तयार झाली. हे नरेंद्र मोदींना, अमित शहांना आणि राजनाथ सिंगला किंवा त्यांच्या सगळ्या चेल्या चपाट्याने कोणी सांगितलं पाहिजे की महात्मा गांधींच्या आग्रहाखातर अगदी वल्लभभाई पटेलांचा विरोध असताना सुद्धा महात्मा गांधींच्या आग्रहाखातर पंडित नेहरूंनी घटना समितीवर त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला, त्यांना ती संधी दिली आणि म्हणून हे संविधान आपण पाहतो आहोत. याचा राग तो का आहे त्याच्यावर, तर संविधान निर्माण झाल्यामुळे आणि संविधानाची अंमलबजावणी सुरू झाल्यामुळे मनुस्मृतीचा अंमल संपला.
अच्छा,
हजारो वर्षापासून सत्तेवर जे लोक होते, जे सत्ता करत होते, त्यांना या ठिकाणी सगळ्यांच्या बरोबरीला येऊन बसावं लागलं. हा त्यांना त्यांचा स्वतःचा अपमान वाटतो, हा तो अपमान वाटतो त्यांना.
ती असू आहे थोडी.
आणि म्हणून या संविधानामुळे आमचं अस्तित्व संपवलं किंवा या संविधानामुळे आमचं प्रभुत्व संपवलं या समाजावरचं, म्हणून त्या संविधानावर त्यांचा राग आहे. त्यांचा राग बाबासाहेब आंबेडकरांच्यावर नाही, तर ते संविधान, त्या संविधानातल्या तरतुदीमुळं आमचं सगळं आतापर्यंत सगळं प्रभुत्व संपलं आणि सगळ्यांना समान, म्हणजे एक रस्त्यावरचा माणूस सुद्धा आमच्या बरोबर येऊन बसू शकतो, एक हातगाडीवाला पण आमच्या बरोबर येऊन बसू शकतो, एक मागासवर्गीय दलित आदिवासी कुठल्याही कुटुंबातला माणूस असेल तो आमच्या बरोबर येऊन बसू शकतो.
अच्छा अच्छा,
अशा पद्धतीचा मूलभूत अधिकार संविधान दिल्यामुळं यांच्या प्रभुत्वावर ब्राह्मण्यवादी, असं मी स्पष्टपणे सांगतो, ब्राह्मण्यवादी संस्कृतीला हे सहन करणं शक्य नव्हतं.
बरोबर बरोबर
म्हणून सावरकर असतील, हेडगेवार असतील, गोळवलकर असतील, या सगळ्या मंडळींनी संविधानाला विरोध केला होता, तिरंग्याला विरोध केला होता, राष्ट्रगीताला विरोध केला होता. या देशाचा तिरंगा त्यांनी जवळपास साठ साठ पासष्ट वर्ष त्यांच्या संघाच्या शाखेवर शाखेवर स्वातंत्र्य दिनाला आणि प्रजासत्ताक दिनाला फडकवला सुद्धा नव्हता. हे काय सांगतात देशप्रेम आम्हाला, हे काय सांगतात भारतीय संविधान? भारतीय संविधानाच्या निर्मितीलाच त्यांचा त्यांचा विरोध होता. त्यांनी आता आम्हाला अशा शिकवायची गरज नाही. नरेंद्र मोदींनी लक्षात ठेवलं पाहिजे की केवळ हे संविधान होतं ते स्वतःही कबूल करतात ना, उघडपणे करतात कबूल, मनामध्ये त्यांच्या काय मला माहित नाही, परंतु स्वतः सांगतायत की या संविधानामुळे मी पंतप्रधान झालो, मी अतिपिछडा जातीमधला आणि गरीब कुटुंबामधला पोरगा, मी पंतप्रधान या देशाचा होऊ शकलो, संविधानामुळे होऊ शकतो.
बोलतात बोलतात.
परंतु तुमचे जे ब्रेन आहे ते ब्रेन मोदी साहेब, तुमचे जे ते मोतीबाग मोतीबागेमध्ये बसलेले जे ब्रेन आहेत ना, ते ब्रेन तुम्हाला तुमच्या मनातली जरी इच्छा प्रामाणिक जरी असेल तरी तुम्हाला त्या पद्धतीने काम करून देणार नाही आणि तुम्हाला तुमचं प्रधान पंतप्रधान पद आणि सत्ता टिकवायची आहे म्हणून त्यांची गुलामी करणं एवढंच तुम्ही स्वीकारलेलं आहे असा आमचा आरोप आहे तुमच्यावर.
त्यांचा रिमोट कंट्रोल थोडक्यात. मानवजी, आता या सगळ्या घडामोडीमध्ये मला प्रश्न पडतो, जर याच्यामध्ये खऱ्या अर्थाने जर संपूर्ण अनुसूचित जाती जमाती किंवा आंबेडकरी जनतेने उठाव केला या विधानावरती, या सरकारचा नेमकं इप्सित काय आहे हे ओळखून की याच्यामध्ये नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू आणि ज्या ते लांब नको रामदास आठवले यांचं काय होणार हो?
नाही, ते गुलाम झाले सत्तेचे. नितीश कुमारजी असू द्यात, रामदासजी आठवले असू द्यात किंवा आणखी ते चंद्राबाबू नायडू असू द्यात किंवा आणखी कोणी जे या एनडीए मध्ये सामील झाले ना सत्तेसाठी, हे सत्तेसाठी लाचार झालेले लोक आहेत, यांना म्हणजे आता ते धरलं तर सोडते, चावलं सोडलं तर पळतंय अशी त्यांची अवस्था झाली.
असे
सत्ता जर पाहिजे असेल तर त्यांना आता ह्या सगळ्या प्रभावाखाली राहावं लागतंय. आणि जर ते खरंच नितीश कुमार म्हणजे मला रामदास आठवले याकडे जास्त अपेक्षा नाही,
का
पण नाही त्यांचा जो एकूण म्हणजे मुळातच त्यांचा जो पिंड होता तो पिंड संघर्षाचा पिंड आहे, लढाईचा पिंड आहे, चळवळीचा पिंड आहे आणि त्यांचा संघर्ष मी हा मी संघर्ष त्यांचा खूप जवळ पाहिला आहे.
हो, चळवळीचा सुरुवातीचा सत्तेत गेल्यापासून ते सगळं संपलं.
अहो ते मार्च काढला, लॉंग मार्च काढला नामांतरासाठी, आठवले साहेबांच्या पायाला फोड आले, जखमा झाले, मी पाहिलं रक्त वाहताना. असा संघर्ष करणारा माणूस अशा पद्धतीने कसा या सगळ्या व्यवस्थेला जाऊन त्यांच्यासमोर लीन होऊ शकतो? त्याच्यामुळे त्यांना त्यांची मानसिकता बदलली असावी असं मला वाटतंय. ते त्याच्यामुळं त्यांच्याकडनं जास्त अपेक्षा नाही. परंतु नितीश कुमार
समाजवादी
हे समाजवादी, लोहियावादी, कर्पुरी ठाकूरांच्या तालमीमध्ये तयार झालेले, लोहियांच्या तालमीमध्ये तयार झालेले, लोकशाही समाजवादाशी त्यांना पूर्णपणे माहिती आहे व्यवस्थितपणे, आणि आणीबाणीमध्ये तयार झालेले, विद्यार्थी आंदोलनामध्ये आलेले हे नेते, सामाजिक समता, सामाजिक समानता, बहुजनांचा न्याय, सौ साठ अशा पद्धतीनं बोलणारे किंवा जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी असे म्हणणारे नितीश कुमारजी, थोडा त्यांच्यामध्ये जर असेल थोडासा आत्मसन्मान तर त्यांनी आता बंडखोरी केली पाहिजे, त्यांनी बाहेर पडलं पाहिजे या सत्तेच्या. हे रामविलास पासवान जे आता दिवंगत झाले, निवर्तले, त्यांच्याबद्दल बोलणं बरोबर नाही, परंतु त्यांचा मुलगा आहे चिराग पासवान आहे, किंवा या देशातले तमाम S C, S T, O B C ही जी सगळी म्हणजे अल्पसंख्याक ज्यांनी ज्यांना या संविधानानं संपूर्णपणे जगण्याचं, व्यक्त होण्याचं आणि त्यांचे मूलभूत अधिकार मिळवण्याचं अधिकार दिला, ते संविधान वाचवण्यासाठी त्यांनी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
सामर्थ्य दिलं, बरोबर.
ते जर एकत्र आले, आणि तुम्हाला सांगतो मी साहेब, असे जे बोलतायत नाही या सत्तेचा अहंकार, सत्तेची मस्ती, सत्तेची गुर्मी या सगळ्या लोकांना आलेली आहे आणि कशाही पद्धतीने आम्ही सत्ता मिळवू शकतो, त्यांना ते सगळे यंत्र तंत्र मंत्र सगळे माहीत झाले, त्यांनी निवडणूक जिंकून यायचं आणि त्याच्यामुळे ते त्यांना असा तो अहंकार आलाय की कुणी काही केलं तर आम्ही काय करू शकतो.
ते काय आता इलेक्शन प्रोसेस पाहिली आपण.
परंतु तुम्हाला एक सांगतो, आठवण करून देतो, अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेला प्रधानमंत्री होते त्यांनी भारतीय संविधानाचं पुनरावलोकन अवलोकन करण्यासाठी एक समिती नेमली होती. हा तर ती समितीचं ती समिती नेमल्यानंतर या देशातल्या तमाम आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी, पुरोगामी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी, समाजवादी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी ते रस्त्या रस्त्यावर आंदोलन केलं आणि अटल बिहारी वाजपेयींना ती जी पुनर्अवलोकन समिती होती ती बासनात बांधून ठेवावी लागली.
बर
या देशातला आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा कार्यकर्ता, आंबेडकरांचा विचार मानणारा कार्यकर्ता, संविधान मानणारा कार्यकर्ता, लोकशाही मानणारा कार्यकर्ता हे असल्या प्रकारची त्यांची वक्तव्य मुळीच खपवून घेणार नाहीत. तुम्हाला दिसेल येणाऱ्या सात आठ दिवसाच्या काळामध्ये या वाक्यांमुळं, या अमित शहाच्या आणि स्पष्टीकरणामुळे मोदींच्या, त्याच्यामुळं या देशामध्ये आंबेडकरी जनता आणि लोकशाहीवादी जनता मोठ्या संख्येनं रस्त्यावर येईल. त्यांना त्यांची त्यांना त्यांची जी जागा आहे ती दाखवावी लागेल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख तुम्ही अशा पद्धतीने करता, आणि या देशाचा या देशाचं या देशाचं अस्तित्व ज्याच्या संघटन ज्याच्या घटनेमुळे टिकलं त्या त्या घटनाकाराच्या बद्दल तुम्ही असं बोलता, दादा नाही वाटत तुम्हाला?
नाही नाही ते
अशा पद्धतीनं हे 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 यांना आम्ही त्यांची जागा दाखवू.
नाही, ते गंभीर आहे. ओव्हरऑल संपूर्ण परिस्थिती गंभीर
आंबेडकर आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते यांना यांची जागा रस्त्यावर आम्ही देऊन दाखवू आणि मग त्यांना कळेल की आंबेडकरांच्या विचारामध्ये काय ताकद आहे.
नाही. हे वारंवार असे हल्ले होत आहेत, म्हणजे हे फार गंभीर आहे. म्हणजे एकूण सगळं पाहिलं बा, आणि सत्ता हातात असल्यामुळे केंद्रात काय राज्यात काय, आता तर पुढच्या महापालिका निवडणुका सुद्धा आहेत, महापालिका झेडपी होतील नाही होतील माहित नाही निवडणुकांचा. या पुढच्या परिस्थिती, पुढच्या निवडणुकांवर या विधानाचा परिणाम संभवतो.
आता लोकांच्या त्या विवेकावर हे सगळं अवलंबून आहे. आता पाहिलं आम्ही म्हणजे लोकसभेला लोकसभेला विवेक लोकांचा जागा होता, विधानसभेला लोकांचा विवेक कुठे काय झाला कळालं नाही.
लोकसभा विधानसभा पाहिले तुम्ही?
लोक कशाला बोलतात, कशासाठी, म्हणजे राजकीय दृष्ट्या ते कशा पद्धतीने प्रेरित होतात याच्याबद्दलचे आडाखे बांधणं खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप अवघड झालेलं आहे. तरीही तरीही सांगतो मी तुम्हाला, तुम्ही पाहिला असेल आतापर्यंत, म्हणजे नांदेडच्या प्रकरणामध्ये, अक्षय भालेरावच्या प्रकरणामध्ये तुम्ही पाहिला असेल, आता तुम्ही परभणीच्या प्रकरणामध्ये पाहिला असेल, तुम्ही आता आमच्या त्या चंद्रकांत दादा पाटलांच्या तोंडावर एक काळी शाई फेकली होती आमच्या त्या आंबेडकर मनोज गडबडेंनी, त्यावेळेला तुम्ही पाहिला असेल.
हो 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 मनोज मनोज गडबड.
ज्या ज्या वेळेला बाबासाहेबांच्या नावाचा इथे उल्लेख होतो किंवा बाबासाहेबांचा अधिक्षेप इथे केला जातो त्या त्या वेळेला तमाम आंबेडकरी जनता सगळी गट भेद पक्ष भेद सगळं विसरून एकत्र येत असते आणि त्याच्यामध्ये ना बाळासाहेब आंबेडकर आडवे येतात, ना रामदासजी आठवले आडवे येतात, ना राजेंद्र गवई आडवे येतात, ना कवाडे सर आडवे येतात. कुणी आडवं येत नाही. त्यांच्या राजकीय अडचणीमुळे कदाचित ते वेगळे वेगळे काही स्टेटमेंट देत असतील, परंतु जनता मात्र जनता मात्र या प्रसंगा या या संदर्भामध्ये, बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये, छत्रपती शिवरायांच्या संदर्भामध्ये जर कुणी काय बोलत असेल तर त्याचा मुकाबला करणं किंवा त्यांना त्या माणसाची जागा दाखवणं, त्यांचा समाचार घेण्याची क्षमता आंबेडकरी चळवळीमध्ये आहे आणि ते त्यांना इथून पुढच्या काळामध्ये दिसेल.
समाचार घेतो. <laughs> मानवजी, खरंच तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्या. हे प्रकरण एकूण ओव्हरऑल फार गंभीर आहे तसं पाहिलं तर. अमरजी साबळे आपल्या या चर्चेमध्ये सहभागी होणार होतात, त्यांना थोडा विलंब होतोय. मानवजी, तुम्ही या चर्चेत सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
अमरचं काय?